गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना. शिवार शंकरा गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना.
वा, या भोलेनाथाची गौरी मंडपात अगदी मनाला समाधान वाटलेलं आहे.
देवाला वाहू आम्ही बेलदवना. शिवार शंकरा गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना. शिवार शंकरा गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना. शिवार शंकर गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना. शिवार शंकर गजवदना, देवाला वाहू आम्ही बेलदवना.
भोलेनाथाच्या मंदिरामध्ये आलोय आणि अगदी मनाला समाधान वाटलंय. तेव्हा असणाऱ्या भगवंताची सेवा पूजा करील तेवढी थोडीच आहे. वेळ कशाला, सेवेला सुरुवात करूया.
ए भोळा शंकरा, ए भोळा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाचे. ए भोळा शंकरा, ए भोळा महादेवा, ए भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
भगवंताच्या मंदिरामध्ये आलोय आणि सेवेमध्ये धन्य झालेलो आहे. भगवंताची सेवा
ए भोळा शंकरा, ए भोळा शंकरा. ए त्रिशूळ डमरू हाती, सत शोभे पार्वती. हो त्रिशूळ डमरू हाती, सत शोभे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची ए भोळा महादेवा, ए भोळा शंकरा, ए भोळा महादेवा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळा शंकरा, ए भोळा महादेवा, ए भोळा शंकरा.
अर्जुना, कैलासामध्ये शांत बसलो असताना आपला आवाज आमच्या कानावरती पडला. अर्जुना, आज निरंतर भक्ती करण्याचं कारण तरी कुठलं आहे? आपल्यावरती कुठलं संकट आलेलं आहे ते आम्हाला सांगा पाहू.
नाही भगवंता, माझी एकच इच्छा आहे, मला तुझ्याकडून धनद्रव्य आणि सोनं नाणं पैसा अडका हे काहीच नको आहे. मला हवं असेल तर फक्त आपल्या वचनाची गरज आहे.
अर्जुना, लहानपणापासून तू आमची निरंतरपणे भक्ती केलेली आहे आणि ही आमची तुमची भक्ती पाहून मी तुम्हाला प्रसन्न झालेलो आहे. काय मागायचं असेल तर ते मागून घे. या त्रिदळात सुख, धन, द्रव्य, पैसा, अडका सर्व काही आम्ही देण्यासाठी तयार आहे. मागून तर पहा.
वा भोलेनाथा, मला तुझ्याकडून धनद्रव्य आणि पैसा अडका काही नको आहे. मला फक्त हवं असेल तर सहस्त्र वरदान दे.
व अर्जुना, म्हणजे तुला त्रिदळ राजा व्हायचं असेल तर तुला फक्त आमच्याकडून सहस्त्र वर्ष वरदान हवं आहे. अर्जुना, हे असताना सहस्त्र वरदान हे सर्वात श्रेष्ठ वरदान आहे. ते आम्ही तुम्हाला जर दिलं तर तुम्ही मात्र या त्रिदळाचा राजा होणार आहे. अर्जुना, तुला हे असताना वरदान तर मला दिलंच पाहिजे, कारण लहानपणापासून तू आमची निरंतरपणे भक्ती करताय. आमच्या भक्तीमध्ये एक क्षण देखील आपण खंडन पडू दिला नाहीये, म्हणून आम्ही तुम्हाला सहस्र वर्ष वरदान देत आहे. तथास्तु. अर्जुना, आज त्याला सहस्रभाव वरदान तर तुला प्राप्त केलेलं आहे, परंतु या सहस्रभाव वरदानाचा अर्थ मात्र तुला समजला नसेल.
भोलेनाथा, सहस्त्र भावाचे वरदान दिले, परंतु मला त्यातलं काही समजलं नाही.
बरोबर आहे अर्जुना, ज्या ज्या वेळेस तू युद्धासाठी जाणार आहे त्या ठिकाणी मात्र युद्धामध्ये जर तुला असताना एक बाहू जर तोडला गेला तर त्या ठिकाणी तुला हजारो बाहू उपलब्ध होणार आहे.
म्हणजे युद्ध करीत असताना माझा एक बाहू जर तोडला तर असे हजारो बाहू माझ्याकडे उपलब्ध होणार आहात.
का नाहीये अर्जुना, जे काही दिलेलं वरदान आहे त्या वरदानाचा मात्र तू चांगल्या प्रकारे उपयोग करायचा आहे. असताना वरदान मात्र पुण्याच्या मार्गासाठी घालवायचं आहे.
भोलेनाथा, तुम्ही सांगसाल ते ऐकण्यास तयार आहे.
परंतु अर्जुना, एक गोष्ट मात्र ध्यानामध्ये ठेव, ज्या वेळेस मी असताना सहस्त्रबाहूचं वरदान तुला दिलेलं आहे आणि जर तुझ्या हातून उलट झालं, या सहस्त्रबाहू वरदानाच्या जोरावरती तुझ्या हातून जर स्त्री हत्या, ब्रह्महत्या आणि गोहत्या जर झाली तर तुला दिलेलं वरदान निष्फळ झाल्याशिवाय राहणार नाहीये.
नाही भोलेनाथा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याचं पालन पोषण अगदी चांगल्या प्रकारे करीन,
ठीक आहे, आपल्या असताना शब्द आमच्या कानावरती पडतात, आमच्या जीवाला समाधान झालेलं आहे.
काही हरकत नाहीये.
तेव्हा वेळ कशाला, ज्या ज्या वेळेस तुझ्यावरती संकट येतील त्या त्या वेळेस त्या भोलेनाथाची आराधना कर, मी तुला प्रसन्न आहे, तथाच तू येतोय.
अरे तुला कुठे माहित आहे, हाच काळाचा महाकाळ हा सहस्त्र अर्जुन म्हणतात. ह्या तिन्ही स्थळामध्ये जोगड्या तुला मी ठेवणार नाही. वेळ कशाला, हीच आनंदाची बातमी आमच्या राज्यामध्ये सेवकांना बोलवून घेतोय. वेळ कशाला, निघतोय. सेवका राम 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 म्हणजे काय, तुम्हाला जावाय पाहण्याला की काय?
राम राम. काय झालं? काय
नियमाप्रमाणे दुटिया किती वाजता येतोय?
लेट झालं?
अरे नियमाप्रमाणे दुटिया किती वाजता येतोय?
आठ वाजता.
आज दहा वाजले.
दहा वाजले.
लागत आहे म्हणा, हळू मारा की. हा काय सांगायचं महाराज, ड्युटी निघालो, लय त्रास.
काय झालंय? ड्युटीवरती निघाला, डबा हातामध्ये घेतलाय,
डबा हातामध्ये घेतला आणि उमऱ्यामधून पाऊल बाहेर टाकला.
उंबऱ्यातून पायल बाहून टाकला.
हा मंडळीने आवाज दिला,
आणि काय झालं? म्हणजे तुझ्या मिसेसने आवाज दिला.
मिशा मिशन आहे, मिशन आहे, तुमच्या मिशन आहे.
अरे सेवका, आपल्या घरवालीला आपण मिसेस म्हणतोय.
मंडळी म्हणतात
अरे मंडळी म्हणजे ही भजनकारी मंडळी झाली.
ही मंडळी टाळकरी वेगळी, मिसेस वेगळी, मिशा वेगळ्या.
हरकत नाहीये.
हा काय सांगायचं, परत आवाज दिला.
घाई गडबडीने परत आवाज दिला.
हा
आणि मग काय झालं?
काय सांगायचं महाराज, म्हणलं आता ड्युटी टाइम झालाय जायला.
बरोबर आहे.
मग परत आतमध्ये गेलो, गरम
म्हणजे डबा घेतला आणि रागा रागा आतमध्ये गेला.
रागाला
आणि मग काय झालं?
आता मला किती राग आला असं असं वाटलं की डबा फेकून मारा.
बरोबर आहे,
ते कधी कधी असतं का
बरोबर आहे
पोर काढायचं.
सेवका.
हा
आणि मग तू काय केलं? तिला विचारलं, काय म्हणाली?
हा ती म्हणली माझं पिठाने हात माखलेले.
म्हणजे मंडळी भाकरी टाकीत होती, सकाळची पहार आहे आणि मंडळीचा दोन्ही हात पिठाने भरले होता.
हा हा आपलं लहानसं मुलग पाळण्यामध्ये रडतंय,
म्हणजे पाळण्यामध्ये रडणारा मुलगा.
माझ्या मांडीवर द्या आणि खुशाल निघून जा.
बरोबर आहे, आताशी कळलं.
आता कळलं का?
होय, तू आलास आणि जोडीदार बोलावून घे.
जोडदार नाही आला का? आराम कोण?
कोण?
ऐका, चाललेल्या कार्यक्रमासाठी आमचे मित्र ग्रामपंचायत सदस्य बाऊरगाव भरतजी कंक आणि गबळू गायकवाड यांनी या चाललेल्या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाची देणगी दिली. तेव्हा सोमनाथ कला आठवण करतो. धन्यवाद धन्यवाद.
जोडदार नाही आला?
बोलावून घे.
नालायक जोडदार
कोण? बोलावून घे.
काय गाडावे,
अरे सेवका, त्याला बोलावून घे.
अक्कल नाही त्याला.
आता आता तुला आहे का? तो इथं नाही आहे,
हा मग त्याला बोलून गेल्यानंतर हा नंतर बोलन मी.
त्याला बोलावून घे. होय,
हा ए जोडदार
राम राम. काय झालं काय झालं
अरे दरबारामध्ये येता हरामखोरांनो, राज्यातलं नियम माहित नाहीये.
मग आम्हाला जर माहिती असेल तुम्हाला असं विचित्र बोलू.
ज्यावेळेस तुम्ही दरबारामध्ये येता त्यावेळेस महाराज आसनवरती बसलेले असतील, त्यावेळेस तुम्ही काय म्हणायचं आहे?
हा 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 बरोबर आहे.
त्याला विचारून घ्या, विचारून घ्या ना.
हे जर नाही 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 याचा काय संबंध आहे? याचा बोलण्याचा काय अधिकार आहे मध्ये? हा हा हा
सेवका, ज्यावेळेस महाराज आसनवरती असतील त्यावेळेस तुम्ही काय म्हणायचं आहे?
हा सांगा भाऊ.
महाराजांचा विजय असो, आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे.
जागा चुकल्याशिवाय ध्यानावर येत नाही.
महाराज महाराज तुमचं खालचं कुंडल पडलं.
सेवका, नेहमीप्रमाणे दुट्यानेच लेट झालेला आहे, उशीर झालेला आहे.
हा लेट झालं. एवढ्या लवकर येऊन एवढा लवकर सुद्धा लेट झालं.
होय
मग तेच मी म्हणतो का लेट?
सांगून दे ना.
ए तू अजिबात बोलायचं नाही, तुझा काय संबंध आहे?
सेवका,
मी अगोदर आलोय ना.
महाराज
अरे तू मध्ये मध्ये बोलू नकोस.
महाराज
मध्ये मध्ये बोलू नको, मी कडाला बोलतो.
होय, कडेला बोलतो,
एक दोन चार वर्ष राहिलाय नीट ठीक
नाही टिकायचा.
नाही टिकायचा. पण काय सांगायचं महाराज, लय अवघड झालं.
काय झालं?
महाराज लय माझी मोठी नुकसान झाली.
काय झालं रे?
महाराज काय सांगू तुम्हाला, माझी सायकल वाघाने खाली.
सायकल?
हो
अरे वाहन माणूस खाईन, एखादा माणूस खाईन, लोखंडाची सायकल.
हा हो तुम्हाला कळलं? काय बावळाट माणूस आहे,
ए तुझ्या बापाने केलं होतं का?
फार पोटेवाडीला आलं बुवा.
हा, तुझ्या बापाने केलं होतं का?
मा वापरला मग काय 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 झालं काय झालं?
अरे सायकल कडे वाघा खातो का?
मग कोण खात कोण खात?
हा, उंदीर खातो.
उंदीर वाघापेक्षा नाही निघा,
बघितलं का काय बावळट माणूस या.
त्याच्यावर असशील.
महाराज तुम्हाला कळलं?
काहीच कळलं नाही.
सांगून देतो महाराज. मला सांगा, सकाळी ड्युटीवरती किती वाजता येतो मी?
आठ वाजता येत,
आठ वाजता येतो, पाच वाजता घरी जातो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
पाच नंतर करायचं काय?
मग काय केलं?
मी एक जोड धंदा म्हणून व्यवसाय चालू केलाय.
काय जोडधंदा केला?
व्यवसाय असाच केला की मी शेळीचं पिल्लू घेतलं छोटस,
म्हणजे शिर्डीचं पिल्लू घेतलं,
त्याला लहानाचं मोठं केलं,
म्हणजे शिर्डीचं पिल्लू आवडीने लहानाचं मोठं केलं.
लहानाचं मोठं केलं, लुटू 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 तुमच्यासारखं चालायला लागलं.
आमच्या
हे हानता बोकाचा कचा लहानाचं मोठं केलं, त्याला रानामध्ये चरायला नेलं. महाराज रानामध्ये चरायला नेत असताना या शेवण्याच्या नदीच्या ठिकाणी मला हिरवागार रान आहे, आहे की नाही?
बरोबर आहे.
ज्या ठिकाणी हिरव ज्या ठिकाणी हिरवा आहे त्या, त्या ठिकाणी चारायला न्यावं म्हटलं. शेवण्याच्या नदी ठिकाणी चारा नेलं आणि मला एकाएकी दिवसभर नोकरी केल्यानंतर एकाएकी झोप लागली.
झाडाच्या खाली बसला आणि तो झोपला.
झाडाच्या खाली लागून झोप लागली मला. मला झोप लागली असताना एकाएकी त्या वाघाने बघितलं आणि त्या वाघाने बघितलं असताना ते शेळीचं पिल्लू महाराज त्या वाघाने खाल्लं ना.
अरे म्हणजे शेळीचं पिल्लू वाघाने खाल्लं,
त्याच पिल्लाचं नाव मी सायकल ठेवलं होतं.
शिर्डीच्या पिल्लाचं नाव सायकल ठेवलं होतं.
हो,
मी म्हणलं लोखंडाची सायकल वाघाने कशी खाली?
नाही नाही नाही, आता कळलं ना?
आताशी कळलं. होय, काही हरकत नाहीये.
ठीक आहे. हा हा
सेवक हो, आज मी एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार आहे.
बोला बा महाराज.
काय काय आनंदाची बातमी सांगणार?
हा
सेवका, मी भोलेनाथाला प्रसन्न करून सहस्त्र बहु असे वरदान मागून घेतलेलं आहे.
हा, कोणाला
सहस्त्र बहु
कोणाला प्रसन्न कोणाला केलं?
भोळा शंकराला प्रसन्न केलेला आहे.
म्हणजे बोळा शंकर्या शंकर्या
होय. अरे शंकरा म्हणजे कोण म्हणतोय?
शंकर्या माझ्या पाच पाचवी मध्ये वर्गात होता.
म्हणजे तुझा मित्र होता?
हा, कातकऱ्याचा शंकर्या.
अरे हरामखोर, हा कातकऱ्याचा शंकरा नाही.
अरा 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 महाराज याला काय कल्पना नाही. ए इकडे हे बघ, ते महाराज म्हणतात तो शंकर भगवान वेगळा
वेळ झालेला आहे, उशीर करू नका.
हा
आणि हा कातकराचा सडवलीचा शंकर वेगळा.
हा हा, तो कातकऱ्याचा.
सडवलीचा कोणता? दशरथ शंकर्या वेगळा.
सेवका,
हा.
भोलेनाथाच्या मंदिरामध्ये ज्यावेळेस जातोय त्यावेळेस भगवंत बसलेला असतो, त्याच्या गळ्यामध्ये नाग अस्त्र असतंय.
हा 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 म्हणजे ते उघड नांगडं असतं ते असं
होय
त्याला आहे ना, त्याला मला माहिती हिरवी लो- पा पानं वाहतात,
होय, त्याला कशाची बाणं होतात?
त्याला पपईची पानं वाहतात.
तुला नाही का मला
अरे भोलेनाथाला पपईची बाणं होतात.
काय महाराज, तुम्ही काय डोक्याला टेन्शन घेऊ नका. हा वेडा आहे, स्टुपेड नॉनसेन्स भावट स्टुपेड, त्याला अक्कल नाही.
बरोबर आहे,
हा मला विचारायला काय आहे शंकराला?
म्हणजे तुला माहित आहे म्हणायचं. काय वाहतात,
ए ऐक ऐक, ए कुठे गेला?
आहे आहे काय
इकडे. शंकर महाराजांना कोणती पानं वाहतात माहिती का?
कोणती पानं वाहतात?
कोणती वाहतात माहिती का तुला?
पपईची नाही वाहत का मग?
हा? अरे शंकर भगवान आहे ते.
हा
बरोबर आहे.
शंकर भगवान, हा शंकर भगवानाला माहिती का कोणती पानं वाहतात?
नका नका कोणती?
करवंदीची पानं वाहतात.
अरे नालायक हो, एवढं मोठ्यांना घोडं झालं तुम्हाला कळत नाही. भोलेनाथाला फक्त विठोबाला फुलवा आणि गणपतीला दूरवा, त्यासाठी त्याला बेलाची पानं आणि धुळं असतोय.
मग ते आम्हाला माहिती होतं, पण आमच्या लक्षात नाही आलं ना.
काही हरकत नाही. सेवक हो, या आनंदाच्या घरामध्ये राज्यामध्ये काहीतरी कार्यक्रम ठेवायला हवे.
हा
चला पाहू, आपण राज्यामध्ये निवांत बसूया.
ठीक आहे, ठीक आहे.
कोणाच्याही मुखातून देवाचं नामस्मरण निघता कामा नये.
हा तुमच्या मनामध्ये ना तेच आपण करू.
काही हरकत नाही. मी राज
ज्याच्या देव त्याच्या तोंडातून देवाचं नाव.
मी राज्यामध्ये बसतोय, तुम्ही दरवाजावरती व्यवस्थित मारा.
ठीक आहे, ठीक आहे. ए इकडे मार मार
हे कुणाच्या देवा मुखातून नाव घ्यायचं नाही,
ऐक, महाराजांनी काय सांगितले?
देवाचं नाव घ्यायचं नाही.
कुणाच्या मुखातून देव देवाचं नाव आलं, देवाचं नाव आलं ना त्याला सुट्टी द्यायची नाही.
चल पाहू. हा हा चल पाहू.
हा
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जगाचे कल्याण संतांच्या अभोवती देवाच्या भोवती करू.
वा वा
या जगामध्ये या नामस्मरणामध्ये आहेच काय, देवाचं नाम सतत चालू ठेवायचे.
गुरु महाराज,
ह्याच अरण्यामध्ये त्या साधू संतांना देवादिकांना भजन पूजन करून देत नाही. जेव्हा शिष्या हो, या ठिकाणी आपण भजन सतत चालू ठेवलं पाहिजे. या
गुरु महाराज, तुमचं म्हणणे असं असं आहे, गंगेवर जायचं, स्नान संध्या करायची आणि सतत त्या पांडुरंगाची भक्ती करायची.
हा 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 जगी असा सुखी कोण आहे विचार मला तोच शोधून पाय.
गुरु महाराज,
या जगामध्ये कोणी सुखी नाही, सगळे दुःखीच आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणे आहे देवाशिवाय काही नाही.
आलं नव्हे सहस्र अर्जुनाने देवाची
वाच म्हणता गंगा गंगा, वाच म्हणता गंगा गंगा, वाच म्हणता गंगा गंगा, वाच म्हणता गंगा गंगा. सकल दोष जातील भंगा, सकल दोष जातील भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, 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 दृष्टी पडता ब्रह्मागिरी. त्यास नाही यामपुरी, त्यास नाही यामपुरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
पहा गुरु महाराज, देवाच्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे. असं वाटतं रातून देहात त्या पांडुरंगाचं नामस्मरण करावा.
देवाचं नामस्मरण सतत चालू ठेवलं पाहिजे. या
गुरु महाराज, प्राण गेला तरी चालेल.
हाती घेऊन आलो एकटा,
हरी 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 हरी
नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी. हाती घेऊन आलो एकदारी, हाती घेऊन आलो एकदारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी. महिमा तुझा तो अपरंगाचा, चरणावर तुझ्या ठेवून वाचा, आला रे स्वामी तुझ माता, तुझ माता, देई करुणी, देई करुणी शोभा मुरारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे रे गिरधारी, गातो तुझे गिरधारी.
श्री हरी श्री
गोविंदा, अरे बंद करा हे भजन पूजन, हे ऐकण्याची माझी इच्छा नाहीये.
अरे असं वाईट बोल देव- दे- तुमच्या देवाचंच नामस्मरण करतो ना या ठिकाणी.
ए, आमच्या महाराजांचं नामस्मरण केलं पाहिजे.
हो, त्यांचं नामस्मरण करतो ना या ठिकाणी.
हो, आमच्या देवाधिकाचं
ना ना हो, देवाधिकाचं नामस्मरण बंद करतो या ठिकाणी.
आम्ही सांगेल तसंच वागलं पाहिजे.
हो हा, नाही नाही, मग तुमच्या
तुम्हाला जगायचं असेल ना तर फक्त आमच्या महाराजांचं नाव घेतलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही
गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने, गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने. तुझ कृष्ण सखा, तू तुझ कृष्ण सखा, तुझा मी सुदामा, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने.
अरे पण असं झालं तरी काय, देवाचंच नामस्मरण करतो ना या ठिकाणी.
ए, बंद करा, बंद करा, बंद करा.
काय रे
अरे तुमच्या नावामध्ये काय होत आहे?
हे भजन बंद कर. काय रे तुमच्या राज्यामध्ये काय चालतंय रे?
बेल्यांची नागिन निघाली.
अरे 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 अरे
हे जमणार नाही.
ए, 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 इकडे.
एका रंजने गांधने त्याशी म्हणे जो आपुली, तोच साधू ओळखावा देव देखेची गा रामा.
ए,
अरे तुम्हाला देव कळत नाही.
हो, हे तसे ऐकणार नाही. ह्यांचा भागा बांधा.
थांबा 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 थांबा.
थांबा,
यांना एकदा विनंती करून बघू.
विनंती करून पहा, उशीर झालेला आहे.
ए, आमच्या राज्यामध्ये हा आमच्या राज्यामध्ये काय चालतं माहिती का?
ए थांब थांब थांब.
बेल्यांची नागिन.
तुम्हाला माहितीये का आमच्या राज्यामध्ये काय चालते? बेल्यांची नागी निघाली, नागोबा डुलाया लागला. बेल्यांची नागी निघाली, नागोबा डुलाया लागला. बेल्यांची नागी निघाली, नागोबा डुलाया.
अरे काय सांगतो ना तुम्हाला, तुमच्या नावाचा जय जयकार करतो ना. अरे काय रे, तुम्ही देवाचं नाव मसुरा कधी गेले का?
अरे नावाचा जय जयकार करा.
अरे करतो ते थोडा वेळ
त्यांना समजावून सांग,
काय का? या इकडं, अंदर या.
सांगतो ना तुम्हाला, सांगतो ना. अरे सांगतो ना. काय रे, तुम्ही पंढरपूरला कधी गेले होते का?
हा हा गेलो होतो.
गेलो, देवाचं नामस्मरण काय? अरे काय हा राजाचा नादी लागतात, देवाचं नाम ह्या तुम्ही
त्यांना म्हणा ज्या ज्या देवा ठिकाणी जासाल त्या ठिकाणी छत्र अर्जुनाच्या नावाच्या गर्जना झाल्या पाहिजे.
हा, मी काय म्हणतो, तुम्ही जा पंढरपूरला जा, आळंदीला जा, बरं गर्जना कोणाच्या झालं पाहिजे?
हा हा देवाचा.
देवाच्या ना
मग अरे सांगतो ना, सांगतो ना, अरे सांगतो ना.
देवाच्याच झाले पाहिजे.
हो, तुमच्या नावाचा जय जयकार, सहस्र अर्जुनाचा जय जयकार, बरोबर आहे.
हा, कुठं गोड गोदडी झोपलं तरी ना,
काय रे?
अरे बाबा नो कसा करायचा तो सांगा सांगा.
काय रे?
गो गोदडी झोपलं तरी सहस्र
गोदडी झोपलं तरी सहस्त्र अर्जुनचा जय जयकार, बरोबर आहे.
हा, पंढरपूरला
हा बोला.
आता कसं जागे आले?
हा
आणि पुढे जायचं तरी जय सहस्त्र अर्जुनचा जय जयकार करायचा.
अरे काय झालं त्या राजाच्या नादी लागू नका, देवाचं नामस्मरण आमच्या संग पंढरपुरात चला.
ठीक आहे. हा बोला.
अरे काय अरे काय देवा नाही
सहस्त्र अर्जुनाचा.
हे आमच्या महाराजांचा जय जयकार झाला पाहिजे.
हा करतो ना, तुमच्याच नावाचा जय जयकार करतो.
काय म्हणणार?
सहस्र अर्जुनाचा, सहस्र अर्जुनाचा विजय असो जय.
जय जयकार असो. पुढचं कोण म्हणणार? म्हणणार ना महाराज?
हो हो
आलं का जाग्यावर?
बरोबर आहे. चला भाऊ.
सेवक, आज देवाधिकाच्या दारामध्ये सुद्धा छत्र अर्जुनाचा विजय असो असे म्हटलं जाणार आहे.
हा हा, कुठे जाऊन दे.
का नाही, आपल्या नावाच्या गर्जना होणार आहे.
होय ना, होय ना.
महेश मस्करे सोबत त्यांना चला भाऊ.
हा.